नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत देवणी तालुक्यातील तळेगाव या गावी. हे गाव म्हणजे बोरळ जिल्हा परिषद गटामध्ये असलेलं हे तळेगाव गाव आहे. या गावातील काही नागरिकाशी आज आपण रयतेचा दरबार या सदराच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत की या भागाच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत, कोण उमेदवार असावा, त्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत. या सगळ्या बाबतीत आपल्यासोबत काही नागरिक जोडले गेलेले आहेत. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं नागराज न्यूजमध्ये स्वागत आहे. आत्ता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला अनेक पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत. काय सांगाल, काय उमेदवाराकडनं अपेक्षा असाव्या?
उमेदवाराकडून हां, आमचं आम्हाला असं म्हणायचं आहे, औदुंबर पांचाळ एक असा नागरिक आहे, तर बरेच काही सेवा केलेली आहे त्यांनी गावामध्ये आणि 10-15 वर्षापासून त्यांची ते काय सरपंचकी होती त्यांची आणि बाहेरून बरेच काही कामे बी तसे गोरगरिबाची केलेली आहेत त्यांनी. तर ते उमेदवार आम्हाला माळकरी एक तर सांप्रदायिक माणूस आहे. सगळ्यामध्ये त्यांनी बरंच काही एकूण एका त्याच्यामध्ये म्हणजे संबंध जास्त आहेत लोकांचे त्यांच्याशी. त्यांनी उभारले तर बरेच ते उमेदवार चांगला असं वाटतंय आम्हाला.
औदुंबर पांचाळ हे जर जिल्हा परिषद मतदारसंघात त्याला पक्षाने जर तिकीट दिलं तर नक्कीच ते विजयी होतील आणि त्यांच्याकडून मागील काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. असं काय काय विकास झालेला आहे तुमच्या भागाचा या?
नाही, त्यांनी सरपंच की 15 वर्ष त्यांच्या गावात होती की त्यांनी सेवा
त्यांचं गाव कोणतं?
होनाळी, देवणी तालुका होनाळी.
गावचे
तर आम्ही जवळून बघितलं, लांबून बघितलं तर सेवा बरेच काही बरेच लोकांची गोरगरिबाची केलेली आहे त्यांनी.
गावचा सरपंचापासून त्यांचे कामाची सुरुवात झालेली आहे.
नागी आणि पंचायत समितीची बी निवडणूक त्यांनी लढवली आहे.
मागच्या काळामध्ये त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवलेली आहे. सरपंच म्हणून असतील किंवा उपसरपंच म्हणून असतील, त्यांनी अनेक भागाचा विकास या माध्यमातून केलेला आहे. पक्षामध्ये त्यांचं वजन आहे असं या ठिकाणी काय सांगितलं जातं. मामा, आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. तुम्ही आता वयाने सर्वाधिक इथं या ठिकाणी सर्व तुमचं वय जास्त आहे. तुम्ही काँग्रेसचाही काळ पाहिला आणि भाजपचाही काळ पाहिला आहे. या दोन सरकारमध्ये तुम्हाला काही बदल जाणवला आहे का?
नाही नाही, काय बदल काय, महागाई जास्त झाली. बदल जाणवायचा तर सरकार बरं आहे, पण महागाई मालाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी परेशान नाहीत इकडं बरं.
हां, म्हणजे काय महागाई जास्त झाली आहे. महागाई जास्त झाल्यामुळे शेतकरी सगळे परेशान आहेत. शेतकऱ्याला एकतर महागाई आणि मालाला कोणताच भाव कोण्या मालाला मिळत नाही. आज 4000 रुपये सोयाबीन निघते साहेब. काय करायचं शेतकऱ्यांना? 6000 रुपये बॅगला काढाय घेतात.
बरं, मागच्या काही महिन्यापूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती. शेतकऱ्याचं खूप मोठं पिकं वाहून गेलेली होते. तर ते पीक जे वाहून गेले त्याचे नुकसान भरपाई तुम्हाला जी शासनाने जाहीर केली होती ती मिळाली आहे का?
काही मिळाली, काही मिळाली नाही. काही लोक अजून शिल्लक आहेत, काही लोकांना मिळाली.
बरं, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. कोण उमेदवार असावा, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
नाही नाही, पंचाळच राहावा अशी आमच्या पक्ष आहे. औदुंबर पंचाळच राहावा अशी अपक्ष आहे.
औदुंबर पांचाळ उमेदवार राहावा असं या ठिकाणी काही लोकांची मागणी आहे. काय सांगाल, आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, तर उमेदवार कसा असावा आणि काय अपेक्षा आहेत?
चांगला आपल्या भागाकडला सोयी करणारा उमेदवार असावा. हा, असा. औदुंबर पांचाळ चांगला माणूस आहे, माळकरी माणूस आहे. हा.
आमची अपेक्षा आहे भाजप सरकार का आश्वासन, खोटे आश्वासन देऊ लागले, म्हणून आम्हाला चांगला काम करणारा उमेदवार पाहिजे.
बरं, तुमच्या नजरेमध्ये असा कोण आहे का?
आमच्या नजरेमध्ये अजून कोणी फॉर्मच भरला नाही.
नाही अजून विमा, हा उगा विमा देतो देतो म्हणत विमा नाही. हा, ह्या वर्षीचा सरसगट विमा द्यायला पाहिजेत, सरसगट. हां, मुख्यमंत्री एक बोलत्यात आणि दुसरं एक होऊन बसते, असं आहे. त्याने हेक्टरी कोरडवाहूला 17,000 रुपये देतो म्हणल्यात, ते कुंकड हवेत उडून गेले की.
हेक्टरी 17,000 रुपये शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली होती, परंतु ते कुठं हवेत गेले असंही काही नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
हवेत विरले.
बरं, आता येणारा जो जिल्हा परिषदचा उमेदवार असेल त्याच्याकडून काय अपेक्षा असतील तुम्हाला?
हेच आता काही प्रोसिजर करून ते पण काही विमा आणणं, काही हे आणणं, शेतकऱ्याचं वाहून गेलेलं सारे सोयी सोयी करू शकतात असं आहे.
शेतकऱ्यांच्या विविध योजना असतील किंवा रस्ते असतील, नाले असतील,
भागातल्या काही योजना असतील त्याला पाठबळ देणं हे मुख्य कारण.
ग्रामीण भागाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जो माणूस समोर येईल असा माणूस औदुंबर पांचाळ असं या ठिकाणी नाव सांगितलं जात आहे.
आपल्याकडे उमेदवाराकडून एकच अपेक्षा आहे की जनतेसाठी काम करावं, जनतेच्या अडीअडचणी दूर कराव्या, हेच आमची जनतेची एक मागणी असते.
काय काय म्हणजे कुठला विकास अपेक्षित?
जनतेसाठी महत्त्वाच्या तीन मूलभूत गरजा असतात: रस्ते, लाईट, ड्रेनेज सिस्टम, शेतकऱ्यासाठी काही सोयीसुविधा, शेतकऱ्यासाठी नवीन नवीन कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजना असतील त्या ग्राउंड लेवलपर्यंत आणून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी शेतकऱ्यासाठी लागतात. जास्ती मोठ्या गोष्टी लागत नसतात, जसे की उद्योगपती लागतात, पण छोट्या छोट्याच गोष्टी त्या कशा ओढून आणायच्या सरकारकडनं आणि जनतेपर्यंत शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचायच्या हे एका उमेदवाराकडून अपेक्षित असतं.
तुमच्या भागामध्ये असे कोणी उमेदवार आहेत?
हो, आमच्या भागामध्ये म्हणजे माजी उपसरपंच, सध्याचे प्रभारी उपसरपंच औदुंबर पांचाळ, राहणार होनाळी, हे गेली माझ्या मते 15 वर्षापासून सरपंच होते. एकदम लहान वयामध्ये त्यांनी सरपंच झाले आणि गावासाठी एवढं मोठं त्यांचं योगदान आहे की स्वतः त्यांनी गावचा विकास करण्यासाठी माझ्या मते 1 का 2 वर्ष काहीतरी चप्पल घातली नाही त्यांनी. गाव हागणनिर्मुक्त केलं. गावाला राज्य पातळीवर स्वच्छता अभियानचा पुरस्कार भेटला. असे बरेच त्यांनी कामं केलेले आहेत गावासाठी. आणि एक त्याचा एक असं ह्या देवणी तालुक्यामध्ये एक त्याचं नाव आहे, तो एक धार्मिक आणि जनतेसाठी काम करणारा. कुठली छोटी मोठी अडचण कोणी समजा घेऊन गेला तिथं पक्ष, जात, धर्म न पाहता तो सर्वांना मदत करणारा माणूस म्हणजे औदुंबर पांचाळ. औदुंबर पांचाळकडून एवढीच अपेक्षा आहे, जसे त्यांनी ग्रामपंचायतीसाठी गावचा विकास केला, तसंच आपल्या जिल्हा परिषदसाठी थांबून आपल्या लातूर जिल्ह्याचा विकास करावा आणि जे काही छोट्या मोठ्या योजना आहेत ते तळागाळापर्यंत आणून जनतेपर्यंत पोहोचाव्या.